वलगावच्या पेढी नदीवरील पुलावरून कोसळून युवकाचा अपघात. मद्यधुंद अवस्थेत 70 फूट खोल दरीत कोसळला. पथदिवे व कठळे नसल्याने पूल असुरक्षित. सार्वजनिक बांधकाम विभागावर स्थानिकांचा रोष. amravati Walgaon येथे एका युवकाचा पेढी नदीवर नवीन बनवलेल्या पुलावरून जवळपास 80 ते 90 खोल फूट दरीत कोसळून दुर्दैवी अपघात झाला. amravati ते वलगाव रोडवर असलेल्या पेढी नदीवर नवीन पुलाचे बांधकाम करण्यात आले असताना या ठिकाणी कुठलेही कठडे नसल्याने एक युवक 16 तारखेच्या रात्री मद्यधुंद अवस्थेत पुलावरून गाडी घेऊन 70 ते 80 फूट खोल दरीत कोसळला. स्थानिक नागरिकांनी त्याला दरीतून बाहेर काढलं. यावर नागरिकांनी सार्वजनिक बांधकाम विभागावर ताशेरे ओढले आहेत. सार्वजनिक बांधकाम विभागाने फक्त पूल बांधून ठेवला आहे, त्यावर कुठल्याही प्रकारचे पथदिवे, कठडे, रिफ्लेक्टर किंवा सूचना दिल्या नाहीत. पोलीस प्रशासनानं सुद्धा कुठल्याच प्रकारची यंत्रणा तेथे उभी केली नाही. अमरावतीवरून चांदूर बाजार, अचलपूर तसेच मेळघाटकडे जाणारा आणि हा रस्ता सतत प्रवाशांनी गजबजलेला असताना देखील प्रशासनाचं हे दुर्लक्ष अनाकलनीय आहे. त्वरित पुलाला पथदिवे, कठडे, रिफ्लेक्टर आणि सूचना लावाव्यात, तसेच असे अपघात पुन्हा होऊ नये, लोकांचा बळी जाऊ नये, प्रशासनाने वेळीच उपाययोजना करून दखल घ्यावी अशी मागणी स्थानिक नागरिकांकडून करण्यात येत आहे.